आपण पाहिलं आहे पाण्याचं की पाण्यामध्ये देखील कशा प्रकारे बदल झाला आहे की ज्या ठिकाणी जलस्रोत आहे त्या ठिकाणी देखील, ज्या ठिकाणी जल दलदल आहे अशा सर्व ठिकाणी देखील काय करत आहेत, जमीन भरून काढून त्याच्यामध्ये सपाट जमीन करून ती जमीन कशासाठी वापरत आहेत, रेल्वे आणि वाहतुकीसाठी वापरत आहेत. हे देखील आपण पाहिले आहे. जी जमीन आहे ती देखील आपण पाहिलं आहे. जमिनीचा देखील जो उपयोग आहे की जे जंगल तोड करत आहे तिथे देखील ते जंगलाचं तोड करून आहे, जंगल कमी करून किंवा ते सगळं तोडून तिथे सपाट जागा करून त्या ठिकाणी देखील रस्ते आणि रेल्वे वाहतूक ही निर्माण करत आहे. तर अशा प्रकारे मानवाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी मानवाने निसर्गातील गोष्टीशी काय केली आहे, त्यांनी प्रतारणा केलेली आहे. त्यांना त्या गोष्टीचा निसर्गातील गोष्टीतील हस्तक्षेप केल्यामुळे हवा, पाणी आणि जमीन अशा सर्व ठिकाणी मोठे बदल होत आहेत. मोठे बदल होत आहेत. मग ते कोणत्या प्रकारचे मोठे बदल असू शकतात की तिथे उद्योगधंदे निर्माण होऊ शकतात, तिथे कारखाने निर्माण होऊ शकतात, तिथे एखादी कंपनी निर्माण होऊ शकते, तिथे एखादे मॉल निर्माण होऊ शकतो, तिथे एक बाजारपेठ निर्माण होऊ शकते, तिथे रस्ते वाहतूक होऊ शकते, तिथे रेल्वे वाहतूक होऊ शकते. तर अशा सर्व प्रकारे तिथे माणसांना घेऊन नेऊन आणण्यासाठी जे ट्रान्सपोर्ट आहे ती सुरू करू शकतो. तर अशा प्रकारे मोठे बदल झालेले आहेत. आणि म्हणून त्यांनी सांगितले की अशा प्रकारे वृक्षाची जी वृक्षतोड आहे ती कट करत आहे. इथे देखील बघा तुम्हाला दिसत आहे की जे झाड आहे हे झाड कसं केलं आहे, तोडलेलं आहे. मग इथे देखील वृक्षांची तोड होत आहे, इथे देखील जंगल तोड केली जात आहे आणि ही जागा सपाट करून इथे देखील रस्त्याचं काम म्हणा किंवा ज्या रेल्वे वाहतूक म्हणा, हर एक प्रकारची जी गरज आहे की लोकसंख्येच्या वाढीनुसार जी लोकांची जी मागणी आहे की लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचं जे काम आहे ते इथे आपण पाहू शकतो. कशाच्या माध्यमातून, हवा, पाणी आणि जमीन या सर्वांच्या माध्यमातून सर्व ठिकाणी असे प्रकारे मोठे बदल इथे आपल्याला घडून येत आहेत किंवा दिसून येत आहेत. ते देखील आपण बदल पाहू शकतोय मुलांना, कशा प्रकारचे हे बदल झाले गेलेले आहेत. बघा इथे काय सांगितलंय, हवा, पाणी आणि जमीन. ही काय आहे, हवा आहे. आपण पाहतो आकाशामध्ये काय असं वरती आपण जर पाहिलं तर इथे काय आहे, हवा आहे. हवा आपल्याला कुठून मिळते, पर्यावरणातूनच मिळत असते. पाणी, पाणी आपल्याला कुठून मिळत असते, जमिनीमध्ये जो खोलगट भाग होतो त्याच्यात पाणी असतं, ते पाणी मिळत असते. हवा, पाणी आणि जमीन. बघा अशा प्रकारे जी सपाट जमीन आहे अशा सर्व ठिकाणी हे मोठे बदल घडून येत आहे. हे देखील आपण पाहू शकतो, तुम्हाला चित्रामध्ये दिलेलं आहे की अशा सर्व ठिकाणचा आपण मनुष्य वापर करत आहोत. तसेच या अजैविक घटकांचे प्रदूषण होत आहे. आता बघा इथे त्यांनी काय सांगितलं आहे की तसेच अजैविक घटकांचे, इथे शब्द बघा काय आलाय, अजैविक. अजैविक म्हणजे काय मुलांनो, मी तुम्हाला मागाशी सांगितलं की पर्यावरण आहे, आपण शिकलो पर्यावरण आणि आपण, मग पर्यावरणाचे देखील, पर्यावरण म्हणजे काय इथे सांगितलं की पर्यावरणाचे देखील दोन मुख्य घटक पडला, ते म्हणजे ते कोणते, जैविक घटक आणि अजैविक घटक. जैविक घटकामध्ये काय येतं मुलांनो, वनस्पती, प्राणी, सूक्ष्मजीव. मग सूक्ष्मजीवाचे देखील दोन प्रकार पडतात, एक जीवाणू आणि एक विषाणू. अजैविक घटक, आता इथे आलाय अजैविक घटक. मग अजैविक घटकामध्ये कोणते भाग पडतात मुलांनो, की हवा आहे, पाणी आहे, माती आहे, सूर्यप्रकाश आहे, तापमान आहे. म्हणजे अजैविक घटकामध्ये याचे आपण पाहू शकतो. हे अजैविक घटक आहे. काय आहे? हवा, पाणी, माती आणि जे तापमान आहे, सूर्यप्रकाश आहे, हे सर्व घटक याच्यामध्ये आपण पाहू शकतो. की तिथे सांगितलं की तसेच या अजैविक घटकाचे प्रदूषण होत आहे. प्रदूषण होत आहे म्हणजे काय होत आहे? प्रदूषण चा अर्थच आपल्याला की ते काय होत आहे, म्हणजे ते घाण होत आहे, त्याच्यामध्ये ते अशुद्ध होत आहे. प्रदूषणचा अर्थच काय, म्हणजे हवा असू दे, पाणी असू दे, वायू असू दे, हवा, जल, वायू, पाणी असू दे, ध्वनी असू दे, प्रकाश असू दे किंवा किरणोत्सव प्रदूषण असू दे, म्हणजे त्याच्यामध्ये काय होत आहे, बदलाव होत आहे. जे शुद्ध असून शुद्धपासून अशुद्ध होण्याची जी प्रक्रिया असते त्याला काय बोलणार, प्रदूषण बोलणार. मग हे जे तुम्हाला इथे चित्रामध्ये दिसत आहे बघा की जे पाणी हवा आहे त्या हवेमध्ये अशुद्ध शुद्ध हवा आहे, त्या शुद्धमध्ये ऑक्सिजन आहे, मग याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड वायू गेल्यामुळे हा कसा झालेला आहे, अशुद्ध झालेला आहे, बरोबर. हे अजैविक घटक आहे. जे मग हवा ही काय आहे, अजैविक घटकाचा भाग आहे. त्याचप्रमाणे बघा आता हे पाणी आहे, या पाण्यामध्ये देखील विविध प्रकारचा केर कचरा, पालपाचोळा, जे वेगवेगळ्या प्रकारचे जे घाण आहे ती इथे आणून टाकलेले आहे. जे वेस्टेज कचरा बोलला ते इथे टाकलं झालं आहे. मग पाणी हे काय आहे मुलांनो, अजैविक घटकाचं उदाहरण आहे. हवा झालं, पाणी झालं, हे काय झालं, अजैविक घटकाचं उदाहरण झालं. आता ही जमीन आहे. आता हे बघा, हे काय सांगितलं की जमिनीमध्ये आपण काय पाहिलं होतं मुलांनो की जे रासायनिक खतं आहेत ते येऊन टाकली जातात आणि ते पिकाचं उत्पादन वाढावं यासाठी रासायनिक खताचा वापर केला जातो. मग त्या खताचा वापर करत असताना ते जेव्हा पावसाचं पाणी येतं तेव्हा ते जमिनीमध्ये ते मुरलं जातं, तेव्हा ते पाणी पावसाच्या पाण्याबरोबर ते नदीच्या प्रवाहामध्ये ते टाकलं जातं. मग अशा ठिकाणी ते नदीचं पाणी देखील काय होऊ शकतं, अशुद्ध होऊ शकतं, पाणी देखील प्रदूषण होऊ शकतं. त्याचप्रमाणे एखाद्या जमिनीवर हे रासायनिक खतं जर पडले गेले तर तिथे देखील हे पीक काय होऊ शकतं, ते जे सुपीक जागा आहे, ती सुपीक शेत आहे ते नापीक होतं, त्याची जी गुणवत्ता आहे त्या जमिनीचा, त्या मातीचा दर्जा तो खालावला जातो आणि मग योग्य ती पिकास ती जमीन उपयोगी होत नाही. मग अशा प्रकारे पुन्हा काय झालं आहे, जी जमीन आहे ती नापीक झाली आहे. जसं जमीन शेतीचं करण्यासाठी जमीन कशी लागते, ही भुसभुशीत लागते, ती कसदार लागते, त्याचा जो गुणवत्ता, त्याचा जो दर्जा आहे तो पिकाच्या वाढीसाठी योग्य असा लागतो. परंतु या रासायनिक खतामुळे याची गुणवत्ता देखील ढासळली गेली आहे. त्याच्यामुळे आपोआपच जो अजैविक घटकाचा भाग आहे, मग अजैविक घटकामध्ये हवा आली, अजैविक घटकामध्ये पाणी आलं, अजैविक घटकामध्ये माती आली, अशा प्रकारे अजैविक घटकाचा याच्याशी संबंध आला. आणि म्हणून त्यांनी सांगितलंय तसेच या अजैविक घटकाचे प्रदूषण देखील होत आहे आणि त्यामुळे साहजिकच जे अजैविक घटक आहे त्याचे देखील प्रदूषण हे होत आहे. या चित्राच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे त्यांचं हे प्रदूषण झालेलं आहे, याचा देखील आपण व्यवस्थितरित्या अभ्यास केलेला आहे. बघा आता पाहू शकता परिणामी जैविक घटकाचे अस्तित्व हे धोक्यात आले आहे. परिणामी म्हणजे काय, त्यामुळे जैविक घटक. आता इथे काय दिलंय, आता आपण पाहिलं अजैविक घटकाबद्दल आपण माहिती पाहिली, आता आपण जैविक घटक म्हणजे काय हे देखील पाहणार आहोत. हे देखील तुम्हाला माहितच आहे की अजैविक घटक हा देखील पर्यावरणाचे जे मुख्य दोन घटक आहे, जे जैविक घटक, अजैविक घटक.
तर जैविक घटक म्हणजे काय, की जैविक घटक म्हणजे यामध्ये वनस्पती, प्राणी आणि सूक्ष्मजीव आणि त्याच्या सूक्ष्मजीवाची जी उदाहरणं आहेत, जे जीवाणू आणि विषाणू, या सर्व घटकाचा संबंध ज्याच्यामध्ये येतो त्याला काय बोलणार? अजैविक घटक. म्हणजे सूक्ष्म आणि पर्यावरणाची जी डेफिनेशन आहे, जी व्याख्या आहे की पर्यावरणात असलेले सजीव आणि निर्जीव घटकाचा जो समूह आहे त्याला काय बोललं जातं? पर्यावरण बोललं जातं. की ज्या एका विशिष्ट परिसरामध्ये सजीवांसाठी जे आढळतात त्यांना देखील आपण बोललं जातं की जे पर्यावरण बोललं जातं. अशा प्रकारे की जे जैविक घटकामध्ये सगळे आहे, जैविक घटकामध्ये वनस्पती आहे, प्राणी आहे, सूक्ष्मजीव आहे, म्हणजे सर्व जैविक घटकाचे अस्तित्व धोक्यात आले. म्हणजे सर्वांचे प्राणी आले, वनस्पती आले, जे सूक्ष्मजीव आले, या सर्वांचं जे जीवन आहे कसं आलं? धोक्यामध्ये आलंय. धोक्यामध्ये आले म्हणजे काय, की त्यांच्यावर आपत्ती आलेली आहे की या सर्व घटकामुळे, प्रदूषणामुळे, हवेचे प्रदूषण ढासळल्यामुळे, जमिनीची गुणवत्ता कमी झाल्यामुळे, जलप्रदूषण झाल्यामुळे, म्हणजे जैविक घटक आहेत जे सर्व आहे. म्हणजे बघा आता हे पाणी आहे, पाण्यामध्ये किती प्रकारचे घाण आहे, कचरा आहे. मग इथे हा जो पक्षी आहे तो काय करत आहे? पाणी पित आहे. हे पाणी जर पिला की याच्यामध्ये जे जलप्रदूषण झालेलं आहे, हे जर पाणी पिल्यामुळे त्याच्या ज्या शरीरात जर पाणी गेलं तर बरेच आजार होऊ शकतात, विकार होऊ शकतात. आता तो मनुष्याप्रमाणे तो डॉक्टरकडे जाऊ शकत नाही, तो स्वतःला दाखवू शकत नाही आणि त्याच्यावर आपण तो विलाज करू शकतो का? नाही. त्याच्यात मनुष्य काय करू शकतो, तो तरी जाऊन दाखवू शकतो. मग जे पशु पक्षी आहे, जे प्राणी आहेत, ते काय करतात की ते हर वेळेस तेच तेच पाणी पिऊन किंवा ते हवा नाका श्वासोश्वास घेऊन किंवा ते श्वास घेऊन काय करतात की ते त्यांच्या शरीरामध्ये ते गेल्यामुळे त्यांना देखील वेगवेगळे आजार होत असतात. फक्त एवढंच आहे की आपल्याला ते कळत नाही. तर अशामुळे ते मग परिणाम त्यांचा काय होतो? मृत्यू हा होतो. मग अशा वेळेस हे जे पाणी जर तो पिला गेला त्याच्यामुळे त्याच्या शरीरात वेगवेगळे आजार होतात आणि परिणामी ते नामशेष होतात, ते मृत्युमुखी पडतात. हे देखील आपण पाहू शकतो. मग जैविक घटकाचे अस्तित्व धोक्यात आले आहे, तर काही जैविक घटक नष्टही झाले आहेत. मग आता काही नष्टही झाले, जसे मी आताही सांगितले की जर असंच प्रकारचं जे पाणी आहे ते पित राहिल्या गेल्यामुळे, अशाच प्रकारे धूर हा जर नाकातोंडात जर त्यांचा गेले, श्वासोश्वास घेत राहिला तर त्याच्यामुळे देखील जे आजार होतात, त्याच्यामुळे जे जैविक घटक आहेत ते घटक नष्टही होऊ शकतात. जसं आपण पाहिलं होतं की जे पाणी प्रदूषण झाल्यामुळे पाण्यातले जे जीवजंतू होते ते कशा प्रकारे नष्ट झाले होते, मग तशाच प्रकारचे ते जैविक घटक काय होतात? नष्ट होतात. त्याच्यामध्ये आपण सर्वच आलो म्हणा की जैविक घटक अजैविक घटकांचा जो हा मेळ आहे ते देखील आपण पाहिलं आहे. तर अशा प्रकारे बघा हे प्राणी आहेत, त्यांचं हे अस्तित्व हे धोक्यात आलेलं आहे. जी सर्व सजीव सृष्टी आहे त्याच्यामध्ये सर्व आलं. जैविक घटकाचे तुम्हाला मी उदाहरणं सांगितली आहे ती आहेत वनस्पती आहे, प्राणी आहे, सूक्ष्मजीव आहे. त्याच्यामध्ये सूक्ष्मजीवामध्ये ते जीवाणू आणि विषाणू हे देखील एक जैविक घटकाचाच एक भाग आहे. जैविक घटक म्हणजेच काय मुलांना, जे सर्व सजीव आहेत, जे सर्व सजीव वाढतात.
ज्यांना सूर्यप्रकाश आणि हवा, अन्न, पाण्याची गरज असते, ते सर्व जैविक घटकामध्ये मोडले जातात. तर अशा प्रकारे परिणामी पाहिलं की जैविक घटकाचे अस्तित्व म्हणजे त्यांचं जे स्टेटस आहे, ज्यांचं जे जीवन आहे ते धोक्यात आलेलं आहे आणि ते जैविक घटकही काय झाले आहेत, आता नष्टही होत आहेत, हे देखील आपण पाहिले. बघा कशा प्रकारे जे पाण्यातले जे जीवजंतू आहेत, पाण्यामध्ये हर एक प्रकारचे जीवजंतू राहतात. जे छोटे छोटे मासे आहेत, जे मोठे मासे आहेत, की जे अनेक प्रकारचे जे आपल्याला स्टार मासा आहे, जे कॅक्टस आहे, जे हर एक प्रकारचे जे फिश आहे, मच्छी आहे आपल्याला इथे दिसत आहे. अशा हर एक प्रकारचे जे जीवजंतू आहेत ते देखील नष्ट होण्याचे जे काम आहे ते होत राहते. जे जैविक घटक देखील काही प्रमाणात हे नष्ट देखील झालेले आहेत. कोणत्या सर्व परिणामांना त्यांना सामोरं जावं लागलं आहे की जे वायू प्रदूषण झालं आहे, जसे हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढत गेल्यामुळे, काही विषारू वायू गेल्यामुळे, काही रासायनिक खते हे जमिनीवर सोडली गेल्यामुळे आणि जमिनीतून ती पाण्यामध्ये सोडली गेल्यामुळे, ते पाणी पिल्यामुळे ते देखील जे जैविक घटक आहे ते ऱ्हास पावत आहेत, त्यांचं अस्तित्व धोक्यात आले आणि काही जैविक घटक हे देखील नष्ट देखील झाले आहेत, हे देखील आपण पाहिलं आहे. बघा, पर्यावरणाच्या एका घटकात बिघाड झाला, पर्यावरणाच्या एका घटकात बिघाड झाला म्हणजे कोणत्या घटकामध्ये, मग ते काही असो, हवा असू दे, पाणी असू दे, जमीन असू दे, कोणताही भाग असू दे, की एका जरी घटकामध्ये बिघाड झाला तरी त्याचा सर्व गोष्टीशी त्याचा संबंध येत असतो. जर हवेमध्ये जर प्रदूषण झालं तर त्याच्या संबंधात देखील पर्यावरणामध्ये त्याचा बदल घडतो, त्याचा मानवाशी देखील पर्यावरणाचा बिघाड होतो, त्याचा मानवाच्या जीवनावर देखील त्याचा परिणाम होतो. हवेचे जर घटक बिघडले तर. तर पाण्याचंच असेल, जलप्रदूषण झालं तर त्याच्यामुळे देखील जे पृथ्वीवर जे सर्व सजीव सृष्टी आहे त्याचा देखील परिणाम घटकावर होत असतो. जे वनस्पती आहे, जे प्राणी आहे, जे सूक्ष्म जीव आहेत, ते जे पाण्यातले जे जीवजंतू आहेत त्याच्यावर देखील परिणाम होत असतो, हे देखील आपण पाहिलं आहे. त्याचप्रमाणे जे जमीन आहे ती जमीन, आता इथे काय आपण त्याला नावे देऊया. अशा प्रकारे ही हवा आहे, हे पाणी आहे आणि ही जमीन आहे, बरोबर. हे हवा, पाणी आणि जमीन अशा तिन्ही घटक जे आहे त्या एका घटकात जर बिघाड झाला, एका घटकात जरी बिघाड झाला तरी काय होतं, हरेक पर्यावरणाशी हरेक प्रत्येक घटकामध्ये काय होत असतो, त्याचा बदल होत असतो, हे देखील आपण पाहिलं आहे. जमीन देखील असते, जमिनीमध्ये देखील जे आपण पाहिलं की जे उत्पादन जास्त वाढण्यासाठी देखील रासायनिक खताचा जो वापर केला जातो त्या खतामध्ये देखील जास्त प्रमाण वाढलं गेल्यामुळे तिथली जी जमीन आहे ती नापीक होऊन जाते, ती शेतीच्या उत्पादनासाठी उपयोगी ठरत नाही, त्याची गुणवत्ता जी मातीची असते ती ढासळली जाते आणि त्याच्यामध्ये देखील उत्पन्न हे वाढत नाही आणि म्हणून देखील तिथे देखील काय होऊ शकतं, ती जमीन नापीक बनून जाते आणि त्याच्यामध्ये देखील उत्पन्न कमी आल्यामुळे शेतकऱ्याचं हे साहजिकच नुकसान होत राहतं. तर अशा प्रकारे पर्यावरणाच्या एका घटकात जरी बिघाड झाला, म्हणजे एका जरी घटकात बिघाड झाला तर त्याचा इतर घटकाशी असलेल्या संबंधावर परिणाम होतो. साहजिकच इतर घटकाशी म्हणजे हरेक प्रकारचे जे घटक आहे वातावरणामध्ये, मग हवेशी जो परिणाम आहे, जो कार्बन डायऑक्साईड वायू सोडला जातो त्याच्यावर परिणाम होतो, पाण्यावर त्याचा परिणाम होतो, त्याच्यावर जमिनीवर परिणाम होतो. तर त्याचा इतर घटकाशी असलेला संबंधावर परिणाम होऊन पर्यावरणाचा समतोल बिघडतो. पर्यावरणाचा जो बॅलन्स जो ठेवलेला आहे, समतोलचा अर्थ काय आहे? बॅलन्सिंग. म्हणजे आपण होतो ना की समान समतोलता असली पाहिजे की जो पर्यावरण आहे, आपलं जे निसर्गाचं जे चक्र आहे त्याच्यामध्ये हमेशा समतोल असतो. एक पर्यावरण हे ठरलेलं असते. निसर्गात चालणारी जी हरेक प्रक्रिया आहे ती अखंडित असते, त्याच्यामध्ये कधी खंड नसतो, त्याच्यामध्ये तो एक बॅलन्स ठेवला गेलेला आहे. जसं आपण अन्न साखळीचं उदाहरण दिलं होतं की हरेक जो जीव आहे तो प्रत्येक जीवावर, मोठा जीव आहे तो छोट्या जीवावर, छोटा जीव आहे तो अजून छोट्या जीवावर अवलंबून असतो. मग ही एक प्रकारची जी अन्न साखळी आहे, मग त्याची सुरुवात जी कुठून होते ती जो उत्पादक आहे, जो वनस्पती याच्यापासून सुरू होते. ते वनस्पतीपासून जो शाकाहारी प्राणी आहे तिथपर्यंत आणि शाकाहारी प्राणीपासून जो मांसाहारी प्राणी आहे तिथपर्यंत त्या गोष्टीची सुरुवात होत असते. मग अशा प्रकारे हे जे चक्र आहे हे अखंडित चालू राहतो, त्याला आपण काय बोलतो? समतोल राखणे बोलतो. आणि जर एका जरी घटकामध्ये जर बिघाड झाला तर त्याच्या इतर घटकावर अशा प्रकारे परिणाम होतो, संबंध परिणाम होत राहतात, म्हणजेच नामशेष होतात. तर त्याचा इतर घटकाशी असलेला संबंध आपण पाहिले की जर हवेमध्ये जर कार्बन डायऑक्साईड वायू मिळाला गेला, धुराच्या माध्यमातून विषारू वायू जर मिळाले गेले तर त्याचं काय होऊ शकतं? विषारू वायू गेल्यामुळे धुराचा परिणाम होऊ शकतो, कार्बन डायऑक्साईड वायू घेतो आणि तो श्वासोच्छ्वास आपण घेतल्यावर आपल्याला त्रास होऊ शकतो. त्याचप्रमाणे जर उद्योगधंद्यातून देखील काही विषारू वायू बाहेर सोडले जातात, त्याच्यामुळे देखील हवेची गुणवत्ता खराब होते. जलप्रदूषणामध्ये देखील पाहिलं की कशा प्रकारे त्याची देखील जे पाण्यामध्ये जे रासायनिक खतं आहेत ते देखील टाकले जातात, त्याच्यामुळे देखील काय होऊ शकतो की जो विषारू वायू पाण्यामध्ये साठले जातात, जे सांडपाणी आहे, जे घाण पाणी आहे, जे कारखान्यातून निघालं जे धुराचं जे पाणी, जे कारखान्याचं जे पाणी आहे, उद्योगधंद्याचं जे पाणी आहे ते देखील टाकल्यामुळे देखील हे पाणी काय झालं आहे? प्रदूषित झालेलं आहे. त्याच्यामुळे देखील त्याचा इतर घटकाशी संबंध आलेला आहे की तिथले जे प्राणी येतात, जे पशु पक्षी येतात ते पाणी पितात आणि त्यांच्या देखील जीवनावर, त्यांच्या स्वास्थ्यावर परिणाम होऊ शकतो. हे देखील आपण पाहिलं आहे. इथली जमिनीमध्ये देखील जो वेगवेगळ्या प्रकारचा केर कचरा पडलेला आहे, जे वेगवेगळ्या प्रकारचे इतर सर्व गोष्टी जे टाकाऊ वस्तू आहेत त्या पडल्यामुळे देखील या इथली जी जमीन आहे त्याचा देखील समतोल बिघडला गेला आहे. तर अशा प्रकारे इतर याचा घटकाशी असलेला जो संबंध आहे, जो परिणाम होत असतो आणि त्याचा समतोल हा पर्यावरणाचा समतोल हा बिघडला जाऊ शकतो, त्याच्यात ताळमेळ होत नाही, तो इनबॅलन्स होऊ शकतो किंवा इनबॅलन्स होतो. आणि एका जरी परिणामावर जर घटक झाला, मग तो हवा असू दे, पाणी असू दे, जमीन असू दे, एक जरी घटक बिघडला तर एक जरी घटक बिघडल्यामुळे तिच्या अनेक सर्व सजीव सृष्टीवर त्याचा परिणाम होतो, सर्व जैविक घटकावर त्याचा परिणाम होतो. हे देखील आपण पाहिलेलं आहे. अशा प्रकारे बघा इथे पाहू शकता, बघा इथे काय सांगितलंय, पृथ्वीवरील जैविक घटक हे वेळोवेळी अस्तगंत होतात. अस्तगंताचा अर्थ काय आहे मुलांना? बघा इथे काय झालं, अस्तगंत होतात. पृथ्वीवरील जैविक घटक, जैविक घटक म्हणजे कोणाले? वनस्पती, प्राणी, सूक्ष्मजीव, त्याने जीवाणू आणि विषाणू. मग हे सर्व पृथ्वीवर जेवढे सजीव सृष्टी राहतात की सजीव आणि निर्जीव हा फरक तुम्हाला माहीत आहे. मी पूर्वीपासून सांगत आले सजीव निर्जीव काय आहे, की जे सजीव आहे, जे हालचाल करू शकतात, ते एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतात, त्यांना सजीव बोलतात. जे निर्जीव आहे ते एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकत नाही, त्यांना निर्जीव बोलतात. मग जैविक घटकामध्ये त्याचा समावेश होतो, कोणाचा? सजीव व्यक्तीचा. तसं जैविक घटक हे वेळोवेळी अस्तंगत होतात. पृथ्वीवरील हर एक जे जैविक घटक आहेत, मग ते कोणीही असो, वनस्पती असो, प्राणी असो, सूक्ष्मजीव असो, तो वेळोवेळी, वेळोवेळीचा अर्थ काय मुलांना, ज्या त्या त्यांचा जो क्रम आहे, आयुष्यक्रम आहे, जो वेळेचा क्रम आहे, तो आयुष्यक्रमानुसार तो काय करतो, तो अस्तंगत होत असतो. अस्तंगत होत असतो म्हणजे तो नामशेष होतो. नामशेष होतो म्हणजे तो मृत्युमुखी होतो किंवा तो नाश पावतो. तो एका घटकेनंतर, एका समयानंतर तो काय होऊन जातो, विलीन होऊन जातो, असं त्यांनी सांगितलं. मग तो कोणत्याही प्रकारचा प्राणी असू दे, कोणत्याही प्रकारचा पशु असू दे, पक्षी असू दे, प्राणी असू दे, वनस्पती असू दे किंवा स्वतः मानव प्राणी असू दे, तो देखील काय होत असतो, पृथ्वीवरील जैविक घटक वेळोवेळी अस्तंगत होतात, म्हणजेच ते काय होतात, नामशेष होतात. हे देखील आपण पाहिलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा, मला इथे सांगितलं की पृथ्वीवरील हर एक जे पशुपक्षी आहेत ते वेळोवेळी कशामुळे होतात की घटक वेळोवेळी, वेळोवेळी म्हणजे ज्या ज्या समयापर्यंत, ज्या ज्या वेळेपर्यंत अस्तंगत अर्थ देखील सांगितलेला आहे की ते नष्ट होतात, नाश होतात, विलीन होतात, म्हणजेच नामशेष होतात. नामशेषचा अर्थ देखील एकच आहे. तर अशा प्रकारे जे पृथ्वीवर हे वेळोवेळी हे नामशेष होत राहतात. त्याची देखील ही वेगवेगळी कारणं आहेत. काही जी कारणं आहेत मुलांनो ती त्यांचे काही कारणं त्यांच्या आजारपणामुळे असू शकतात, काही शिकार केल्यामुळे असू शकतात, काही वृद्धांगत केल्यामुळे देखील ते नामशेष होऊ शकतात. कारणे ही वेगवेगळी असू शकतात. त्याच्यामध्ये ती जंगलामध्ये राहत असतात, त्याच्यामुळे ते इतर प्राण्याकडून शिकार केले जाऊ शकतात किंवा त्यांना ते वृद्धापणा देखील मुळे जाऊ शकतात किंवा ते कोणत्या आजारामुळे देखील जाऊ शकतात. अशी कारणं ही वेगळी असू. विविध प्रकारचे प्राणी किंवा वनस्पती हळूहळू नामशेष झाले तर अनेक अन्न साखळ्यामधील कड्या ह्या नष्ट होतील. त्यांनी काय सांगितलं की विविध प्रकारचे प्राणी, विविध प्रकारचे म्हणजे जंगलात राहणारे हर एक प्रकारचे जे प्राणी आहेत ते जर नष्ट झाले, मग ते हर एक प्रकारचे जे पशु पक्षी असू दे, प्राणी असू दे, झाडावर राहणारे पक्षी असू दे, हर एक प्रकारचे जे पशु पक्षी आणि प्राणी आहेत ते किंवा आणि वनस्पती, जे प्राणी आहे जे जंगलामध्ये राहतात आणि जंगलामध्ये वनस्पती देखील राहतात, मग हे हळूहळू नामशेष झाले तर अनेक अन्न साखळ्यामधील कड्या हे नष्ट होतील. अन्न साखळ्या, जसं मी अन्न साखळ्या म्हणजे तुम्हाला हा स्पष्टीकरण दिलं आहे, अन्न साखळी म्हणजे काय. अरे जे सजीव सृष्टी आहे ती एकमेकावर काय राहते, मोठा घटक हा छोट्या घटकावर काय असतो, अवलंबून असतो. सजीव सृष्टीमधील जो अन्न घटक आहे तो काय करत राहतो, एक जीव दुसऱ्या जीवावर, जो जीव आहे तो अन्नामधून आणि ऊर्जेमधून दुसऱ्या जीवामध्ये हा पोहोचवला जातो. मग त्याच्यामधला जो उत्पादक आहे, जो वनस्पती आहे, हा मूळ घटक आहे. हा वनस्पती काय केला जातो, जो शाकाहारी प्राण्यामध्ये असतो आणि शाकाहारी प्राणी हा मांसाहारी प्राण्यामध्ये हा भक्ष्य म्हणून केला जातो. आणि अशा प्रकारे याची जी संबंधित प्रक्रिया आहे अन्न साखळ्याची ही अबाधित राहते. अशा प्रकारे एक घटक दुसऱ्या घटकावर हा अवलंबून राहतो, त्यालाच अन्न साखळी असे बोलले जातो. आणि म्हणून त्यांनी सांगितलंय की विविध प्रकारचे जे प्राणी आहेत आणि विविध प्रकारचे जे वनस्पती आहेत हे जर हळूहळू जर नामशेष झाले, नामशेष होणे म्हणजेच काय होणे, नष्ट होणे, नष्ट झाले तर अन्न साखळीच्या मधील काय होईल, कड्या नष्ट होईल. ही जी साखळी आहे अशी अशी अशी, ही काय होऊन जाईल, ही नष्ट होईल, ही कडी पुसली जाईल. जर एखादा जो मोठा प्राणी जर छोटा प्राणी जर तिथे अवलंबून असेल तर मोठा प्राणी कसा खाऊ शकतो? ज्याप्रमाणे एखादा जो ग्रासकोपर आहे, जर नागतोडा आहे, नागतोड्याला खायला जर कोण जर उंदीर नसेल, जर सरडा नसेल तर तो तो काय खाणार? आणि जर सरड्याला देखील खाणार जर ससा नसेल तर तो तो ससा काय खाणार? आणि त्याच्यानंतर जो हरिण आहे, जो काळवीट आहे, ते देखील म्हणजे एक भक्ष्य आहे दुसऱ्या भक्ष्यावर अवलंबून आहे. मग या अन्न साखळ्या आपोआप कशा होतील? तुटल्या जातील त्यांनी सांगितलं आहे. विविध प्रकारचे जे प्राणी आहेत, विविध प्रकारचे जे वनस्पती आहे, ह्या जर नष्ट झाल्या, हरेक प्रकारची जी त्यांची जैविकता ही जर नष्ट झाली तर अन्न साखळीमध्ये देखील काय होऊ शकतो? बिघाड होऊ शकतो आणि अन्न साखळी देखील ही कडी अपूर्ण राहू शकते, ती पूर्ण होऊ शकणार नाही. आणि म्हणूनच आपल्याला ही अन्न साखळी जर टिकवायची असेल तर आपल्याला जंगले ही टिकवणं गरजेचं आहे, जंगले टिकवणं गरजेचं आहे. जमिनीची जे आपले आहे ती जमीन व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. जी जंगलासाठी राखीव जमीन आहे ती ठेवणं गरजेचं आहे. पाणी आहे, जे आपण म्हणतो की जे पाणी प्रदूषण आहे, जलप्रदूषण आहे, ते देखील होऊ देता कामा नये, ते देखील टिकवणं हे तितकंच गरजेचं आहे. हे देखील याच्यासाठी जे उपाय आहेत मुलांना ते देखील आपण पाहिलेले आहेत की अशा प्रकारे हर एक प्रकारची जी अन्न साखळी ही अबाधित राहणं गरजेचं आहे, टिकवणं देखील गरजेचं आहे. असे विविध प्रकारचे प्राणी किंवा वनस्पती हळूहळू नामशेष झाले. त्याच्या अन्न साखळ्या तुम्हाला दिसत आहे की जसं घास आहे, घासापासून बकरी खाऊ शकते, बकरीला कोण खातं? सिंह खातो आणि सिंहाला कोण खातं? की अशा प्रकारे अन्न साखळी ही गोल गोल ही फिरत राहते. जर वनस्पती हा काय मुख्य स्रोत आहे, वनस्पतीला बकरी खाते, बकरीला कोण खातो? सिंह खातो आणि पुन्हा मग ही प्रक्रिया तशी चालू होत राहते. हे याच्या माध्यमातून आपण पाहू शकतो. आणि ही अन्न साखळी नष्ट होऊ नये यासाठी देखील आपण प्रयत्न करणे गरजेचं आहे. त्याचा परिणाम पृथ्वीवरील सर्व सजीवसृष्टीवर होईल आणि निसर्गातील पर्यावरणाचा समतोल कोलमडल्याशिवाय राहणार नाही. याचा परिणाम पृथ्वीवर हर एक सर्व सृष्टीवरील जे जैविक घटक आहेत त्या सर्व सृष्टीवर त्याचा परिणाम होईल आणि निसर्गातील पर्यावरणची समतोल हा कोलमडल्याशिवाय राहणार नाही, म्हणजे त्याच्यामध्ये बिघाड होईल असं त्यांनी सांगितले की जी अन्न साखळीची जी कडी आहे ती तुटून जाणार आहे. जो भक्ष्य आहे तो एकमेकावर जो अवलंबून राहणार आहे, तो त्यांना भक्ष्य न मिळाल्यामुळे त्याच्यातील समतोल हा बिघडणार आहे, तो तुटणार आहे आणि त्याची जी साखळी आहे, जी कडी आहे ती कुठेतरी विखुरली जाणार आहे, पडली जाणार आहे. हे देखील आपण पाहिलेलं आहे. अशा प्रकारे याचा परिणाम पृथ्वीवर, जी पृथ्वीवर राहणाऱ्या हरेक प्रकारची जी सजीव सृष्टी आहे त्या सर्व सजीव सृष्टीवरील जे परिणाम त्याच्यावर होईल. निसर्गातील पर्यावरणाचा समतोल, समतोल म्हणजे काय? बॅलन्सिंग हा कोलमडल्याशिवाय, कोलमडल्याशिवाय म्हणजे काय? तो ढासाळल्याशिवाय, ते त्याच्यामध्ये जो बॅलन्सिंग राहणार नाही तो त्याचं बॅलन्सिंग काय, तो काय होणार आहे? ढासळणार आहे. त्यालाच काय बोलणार? कोलमडल्याशिवाय राहणार नाही. हे देखील आपण इथे पाहिलं. मग अशा प्रकारे बघा त्यांनी चित्रातून दाखवलंय की अशा प्रकारे जर तुम्ही पर्यावरणाचा ऱ्हास होत गेला तर त्यांचा जो समतोल आहे तो काय होऊन जाईल? ढासळून जाईल, कोलमडून जाईल. मग ते पाणी असू दे, जमीन असू दे, डोंगर असू दे, हवा, पाणी, जमीन या तिघांचा समतोल हा काय होईल? तो खाली येईल. आणि जो मानवाने केले जे उद्योगधंदे आहे, जे पर्यावरणात बिघाड केलेला आहे, तो वरती केला जाईल, हे देखील आपण याच्या माध्यमातून पाहत आहोत. तर अशा प्रकारे याचा परिणाम पृथ्वीवर हर एक घटकावर होणार आहे. हवा, पाणी, जमीन या तिन्ही घटकामुळे याच्यापैकी कोणत्याही एका जरी घटकावर हा जर परिणाम झाला तर सर्व सजीवसृष्टी जे जैविक घटक आहे या सर्व जीवसृष्टीवरील याचा परिणाम होणार आहे. म्हणजे जेणेकरून आपण पाहिलं की जे सर्व सजीवसृष्टी हवा, पाणी आणि जमीन याचा जो गुणवत्ता आहे ती ढासळणार आहे, याचा समतोल कोलमडणार आहे. समतोल म्हणजे ते काय होणार, कमी पडणार, ते ढासळणार आहे, ते त्याची गुणवत्ता, त्याचा दर्जा हे खाली होणार आहे. जी अन्न साखळी आहे ती अन्न साखळी पूर्ण होणार नाही आणि त्याचं जे अन्न साखळी आहे ती परिपूर्ण ती कडी सुटत जाणार आहे आणि त्याचं जे पर्यावरणामध्ये काय होणार आहे, बिघाड होणार आहे. अशा प्रकारे हे तुम्हाला चित्रातून स्पष्टपणे मुलांना दिसत आहे, हे तुम्ही पाहू शकता.